हॅलो, मी सायली. मी छान आहे, तुम्ही पण छानच असतात. मला एक इन्सिडेंट सांगायचा आहे आजचा. आज आम्ही बाहेर फिरायला गेलो होतो, जस्ट असं पाणीपुरी खाण्यासाठी. म्हणजे पाणीपुरी तर फेवरेटच असते प्रत्येक मुलींना. मग असंच आम्ही पाणीपुरी खाण्यासाठी गेलो होतो. तर मला माझ्या ऑब्झर्वेशननुसार मला दिसलं की त्या दुकानाचं तर नाव नाही घेत मी, पण असं त्या दुकानामध्ये कसं एका पॅटर्नचे सहा कलर लावले होते आणि सहा पुतळ्याला लावले होते. मला काय कळलं नाही, पण मी म्हटलं जर त्या दुकानदाराला पॅटर्न दाखवायचे असतील तर सहा पुतळ्याला सहा पॅटर्न लावले असतील ना, तर त्यांनी एका कलर म्हणजे सहा कलरचे एक पॅटर्न लावला होता. आता कस्टमर एवढं येडं नसतं ना की ही पॅटर्न आवडला आपण त्या दुकानात जाणार, विचारणार बाबा तुमच्याकडे ही कलर अवेलेबल आहे का, हे तर विचारणार. तुम्ही त्यांना का दाखवताय सहाचे सहा कलर? त्यांना आवडले असते तुमच्याकडे येणारच की. पण तुम्ही एकदा पॅटर्न दाखवा त्यांना वेगवेगळे, सहा पुतळ्याला सहा पॅटर्न लावा, पुढे ना सहा कलर लावायचे असतात. म्हणजे त्यांचं एक फंडा कळलं नाही की मला, म्हणजे त्यांचं डोकं चाललं नाही, ह्याच्यात मोठा एक क्वेश्चन पडला आहे. पण एखाद्या वेळेस त्यांच्या दुकानात गेल्यास मी नक्की विचारणार नेमकं तुम्ही काय करताय असं. म्हणजे सहा कलर आहेत का तुमच्याकडं, म्हणजे सांगायची गरज पडू नये म्हणून तुम्ही लावताय का सहाचे सहा कलर.